ताईचं निलंबन झालंय खासदारकीच त्याच्यामध्ये एकटेन नाही झालेलं अनेक खासदारांचं झालंय ज्यावेळेस खासदार आमदार विधिमंडळामध्ये काम करत असतात लोकसभेमध्ये काम करत असतात राज्यसभेमध्ये काम करत असतात त्यावेळेस कुठल्या गोष्टीचा नियमाचा भंग झाल्यानंतर ऍक्शन त्या बाबतीमध्ये घेतली पद्धतीनं ऍक्शन घेतलेली आपण सगळ्यांनी बघितली एकशे एक्केचाळीस खासदारांचे निलंबन झाले मला विधानसभेचं विचारलं तर मला तिथं काय घडलं आपण लोकशाहीमध्ये एकाच वेळेस राष्ट्रीय बिल पास करण्याचा कार्यक्रम चालू आहे उद्याच्याला वेगवेगळ्या पद्धतीने महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये पण अनेकदा अनेक कडक अशा प्रकारचे निर्णय घेतले जर तिथं माझ्या माहितीप्रमाणे उपराष्ट्रपती महोदयांचा अपमान करण्यात आला आज राष्ट्रपती असतील उपराष्ट्रपती असतील पंतप्रधान असतील कुठल्याही राज्याचे मुख्यमंत्री असतील त्या ज्या काही पोस्ट आहेत त्या महत्वाच्या पोस्ट आहेत लोकशाही पद्धतीनं एवढ्या मोठ्या म्हणजे एवढ्या मोठ्या भारतामधनं निवडून गेलेले ते सगळे लोक असतात आणि ते आपलं आपलं काम योग्य पद्धतीनं करत असतात कारण ज्यावेळेस एवढा मोठा समाज त्यांच्या पाठीशी उभा राहतो आणि त्यांच्या विचाराच्या लोकांना निवडून देतो याचा अर्थ कुठेतरी जनाधार हा त्यांनी मिळवलेला असतो आणि त्याच्यात ती व्यक्ती उपराष्ट्रपती महोदय देखील अतिशय व्यवस्थितपणे आपलं स्वतःचं काम पार पाडतात असं असताना तिथं जी काही घटना घडली त्याच्यामुळे एवढ्यांच्यावर ऍक्शन घेण्यात आलेली आहे असं माझ्या माहितीप्रमाणे मला जी माहिती मिळाली त्या आधारे मी तुमच्याशी बोलतो